नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला गोड वाटणार नाही. खरं तर तो खूप कडू आहे, पण अनेक पुरुषांच्या आयुष्यासाठी तो एक महत्त्वाचा वेकअप कॉल ठरू शकतो. तुम्हाला माहीत आहे का, महिलांबद्दल अशी 12 कडू सत्य आहेत जी पुरुषांना नेहमीच उशिरा समजतात. सुरुवातीला ही सत्य गोड बोलण्यात, हसण्यात, प्रेमात लपून राहतात. पण जसजसं नातं पुढं सरकतं तसं तसं एक एक करून ते समोर येतं आणि त्यावेळी धक्का बसतो की आपण ज्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखलंय असं समजत होतो ती खरं तर अजूनही एक कोडच आहे. एका लेखकाने लिहिलं आहे, स्त्री म्हणजे एक पुस्तक आहे जे पहिल्या पानावर नेहमी रोमॅन्टिक असतं, पण अशी जसजशी पानं उलटत जातात तसतसं कथा कठोर आणि वास्तव बनते. आणि हेच सत्य आपल्याला नात्यात अनुभवायला देखील मिळतं. तुम्ही कधी अनुभवले का, एखाद्या दिवशी ती तुम्हाला खूप प्रेम दाखवते, पण दुसऱ्याच दिवशी तिच्या डोळ्यात फक्त अपेक्षा दिसतात. सुरुवातीला ती म्हणते, मी फक्त तुझे आहे, पण नंतर तिच्या प्राधान्यक्रमात करिअर, आराम, सामाजिक दर्जा हे सगळं तुमच्यापेक्षा वर जातं. किंवा ती म्हणते, माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही, पण नंतर आयुष्य मोठे निर्णय घेताना पैशालाच ती पहिलं स्थान मिळते. हेच ती कडू सत्य आहे तर जी पुरुषांना उशिरा कळतात. पुरुषांना नात्याची ही बाजू सुरुवातीला मात्र दिसत नाही आणि जेव्हा दिसते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की नेमकं हे सत्य सांगणार आहे. हे सत्य ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल किंवा तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या घटनेशी तुम्ही लगेच रिलेट कराल. पण खात्री बाळगा, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला नात्याबद्दल एक वेगळीच समज मिळालेली असेल. आता प्रश्न आहे असा, ही 12 कडू सत्य नेमकी कोणती आणि त्यापैकी पहिलं सत्य कोणतं? मित्रांनो, चला जाणून घेऊया आणि सुरू करूया पहिलं कडू सत्यापासून. तिला नेहमीच जास्त अपेक्षा असतात. सुरुवातीला पुरुषांना वाटतं की नात्यामध्ये फुल दिली, प्रेमाचे चार शब्द बोलले, थोडं लक्ष दिलं की झालं, तिला आपण सहज खुश ठेवू शकतो. पण खरं सांगू, हे फक्त चित्रपटामध्ये दिसतं, वास्तव खूप वेगळं आहे. तुम्ही तिच्यासाठी एक गोष्ट केली की लगेच दुसरी नवीन अपेक्षा तयार होते. आज तुम्ही तिला वेळ दिला की उद्या तिला सरप्राईज हवं असतं. आज तुम्ही तिच्या आवडीचं गिफ्ट दिलं की उद्या तिला वाटतं की तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. तिच्यासाठी इनफ हा शब्द कधीच नसतो. ती नेहमी अजून काहीतरी शोधत असते. पुरुषांना हे फार उशिरा समजतं. आपण एक अपेक्षा पूर्ण केली की आपल्याला वाटतं आता ती खुश झाली असेल, पण ती लगेच दुसऱ्या पायरीवर उभी असते. आणि या अपेक्षांचे डोंगर कधीच संपत नाही. सत्य तुम्ही मान्य केलं नाही तर नात्यात निराशाच हाती लागेल.
पण आता तुम्ही विचार कराल, अपेक्षा ठीक आहे, पण यापेक्षाही काही कडू सत्य आहेत का? तर हो, यापेक्षाही असं असत्य आहेत, नात्याला आतून पोखरत राहतात. म्हणजे नंबर 2, ती तुलना करते. मित्रांनो, आपल्या प्रवासातील दुसरं कडू सत्य आहे, ती तुलना करते. तुमच्या प्रेमाची, तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या प्रत्येक चांगुलपणाची ती तुलना करते. तुमच्यावर कितीही प्रेम केलं असलं तरी एक दिवस ती नक्की म्हणणार, माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड तिला इतका वेळ देतो, तू का नाही देत? किंवा शेजारणीचा नवरा बायकोला फिरायला घेऊन जातो, तू का नाही नेत? तुम्ही तुमच्या बाजूने किती प्रयत्न केले तरी तिच्या मनात नेहमी दुसऱ्या कोणासाठी तरी तुलना असते. ही तुलना कधीच थांबत नाही आणि याच तुलनेतून नात्यात तणाव वाढतो. पुरुषांना हे फार उशिरा कळतं की ही तुलना फक्त प्रसंगापुरती नसते, ती तिच्या स्वभावाचा एक भाग बनलेली असते. आणि त्यामुळे अनेक पुरुषांना स्वतःमध्येच काहीतरी कमी असल्यासारखं वाटायला देखील लागतं. मित्रांनो, ही दोन सत्य तर फक्त सुरुवात आहेत. यानंतर येणारी सत्य तर याहूनही अधिक कडू आहेत. पुढचं सत्य तर असं आहे जे ऐकताना तुम्हाला नक्कीच त्रास होईल, पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुम्ही कधी विचार केलाय की प्रेम असूनही एखाद्या नात्यात पैसा इतका महत्त्वाचा का असतो? किंवा एखादी व्यक्ती नात्यासाठी पूर्णपणे समर्पित असल्यासारखं का दाखवते, पण कधी कधी ती पूर्णपणे स्वार्थी होते? याच प्रश्नाची उत्तरं आपल्याला पाचव्या आणि सहाव्या सत्यामध्ये मिळतील. पण त्याआधी आपण तिसरं कडू सत्य पाहूया. ती पैशाला प्राधान्य देते. हा मुद्दा ऐकायला नक्कीच त्रासदायक आहे, कारण आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं नात्यामध्ये प्रेम सर्वात महत्त्वाचं असतं. पण वास्तवात हे पुरेसं नसतं. तिला हवं असतं स्थिरता, आर्थिक सुरक्षितता आणि चांगला सामाजिक दर्जा. कधी कधी प्रेमाच्या भावना बाजूला ठेवून ती व्यावहारिक विचार करते, या माणसाकडे पैसा नाही आहे, भविष्यात माझं काय होईल? या नात्यात आर्थिक सुरक्षा नाही आहे, तर मी पुढे कसे जगणार? अशा विचारांमुळे तिला अनेकदा प्रेमापेक्षा पैशाला जास्त ती महत्त्व देते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या नजरेत पैशाला खूप वजन असतं. तुम्ही कितीही प्रेम केलं तरी पैसा नसेल तर त्या नात्यात एक मोठी पोकळी निर्माण होते. आता यानंतरचं सत्य असं आहे जे तुम्हाला आतून हादरवून टाकेल. तुम्ही कधी विचार केलाय का, जी व्यक्ती सुरुवातीला तुमच्यासाठी फक्त मी तुझी आहे असं म्हणते, नंतर नंतर का बदलून जाते? चला तर मग पाहूया चौथं कडू सत्य. मित्रांनो, ती बदलते. हो, सुरुवातीला ती खूप गोड बोलते, प्रेमळ असते, नेहमी हसत असते, पण जसजसा वेळ जातो तसतसं ती बदलते. तिच्या आयुष्यातील प्रायोरिटीज बदलतात. सुरुवातीचं मी फक्त तुझे आहे, नंतर मला माझं आयुष्य, करिअर आणि माझा आराम महत्त्वाचा आहे.
मध्ये बदलतच तिला तुमच्यासोबत राहायचं असतं, पण त्यावेळी तिला तिचं स्वातंत्र्य आणि स्वतःचं जगही महत्त्वाचं वाटायला लागतं. पुरुषांना हे नेहमीच उशिरा समजतं की ती कायमच तशीच राहणार आहे. तिचा स्वभाव, तिचे विचार आणि तिची स्वप्न वेळेनुसार बदलत जातात. नात्यात जवळून जुळवून घेणं कठीण होतं. मित्रांनो, ही तर फक्त 4 सत्य झाली. यापुढील 2 सत्य तर याहूनही अधिक धक्कादायक आहेत. मित्रांनो, आता आपण एका अशा सत्याकडे आलो आहोत जे अनेक पुरुषांना खूप गोंधळात पाडतं. हे पाचवं कडू सत्य आहे जे राग धरतं. पुरुष एखादी गोष्ट विसरतात, अगदी चूक झाली की लगेच सोडून देतात, पण ती तसं करत नाही. तुमच्याकडून झालेली लहानशी चूक, भांडणात बोलेल एक चुकीचा शब्द, सगळं तिच्या स्मृतीत वर्षानुवर्ष साठलेलं असतं. ते योग्य वेळी परत बाहेर काढते. तुम्हाला वाटतं, अरे ती आपण तर हे विसरून गेलो होतो, पण तिच्यासाठी ते फक्त सेव्ह झालेलं असतं. पुरुषांना उशिरा कळतं की तिच्यासोबत डिलीट बटन नसतं. तिच्या मनात गोष्टी साठवून ठेवल्या जातात आणि त्या भावना नात्यात कधी ना कधीतरी बाहेर येतात. हे सत्य नात्याला कमजोर बनवतं, कारण पुरुष पुढे जायला घाबरतात, बघतात भूतकाळात अडकून राहते का. पण ते तर काहीच नाही. या पुढचं सत्य याहूनही अधिक धक्कादायक आहे. ते म्हणजे आपल्या प्रवासातील काही सहावं कडू सत्य. ती स्वार्थी होऊ शकते. हे
सत्य ऐकून अनेक जण म्हणतील, नाही, प्रेम म्हणजे त्याग. पण प्रेम, खरं सांगू, कधीकधी ती पूर्णपणे स्वतःसाठी विचार करत असते. पुरुषाचं आयुष्य, त्याचे संघर्ष, त्याचे प्रश्न बाजूला ठेवून ती फक्त स्वतःची सोय आणि स्वतःची फायदा बघते. कधी करिअरच्या नावाखाली, कधी तिच्या कम्फर्ट झोनच्या नावाखाली ती असे निर्णय घेते ज्यामुळे तिच्या आयुष्यात प्रगती होते पण नात्यात ताण येतो. पुरुषांना उशिरा समजतं की ती नेहमी
ती निस्वार्थ नसते. तिच्याही काही गरजा, काही इच्छा असतात ज्या ज्या फक्त स्वतःशी संबंधित असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी कधीकधी तुमच्या गरजांकडे दुर्लक्ष करते. मित्रांनो, आपण 6 सत्य पाहिली, पण यानंतरचं सत्य तर नात्याच्या व्याख्याच बदलून टाकतील. चला तर मग पाहूया सातवं कडू सत्य. मित्रांनो, ती नियंत्रण करायला बघते. नंबर सुरुवातीला तू कोणाशी बोललास, इतका उशीर का झाला, कुठे जातोयस असे प्रश्न विचारले जातात. तेव्हा आपल्याला ते काळजी वाटते. आपल्याला वाटतं की तिला आपली खूप काळजी आहे, पण हळूहळू हे प्रश्न वाढत जातात. तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये, तुमच्या प्रत्येक कृतीमध्ये तिचं मत आणि तिची परवानगी महत्त्वाची वाटायला लागते. आणि मग अचानक तुम्हाला जाणवतं की ही काळजी नसून नियंत्रण आहे.
तिच्या शब्दांनी आणि तिच्या निर्णयांनी तुमचं आयुष्य बंदिस्त होतं. पुरुषांना उशिरा समजतं की काळजी आणि नियंत्रण यात खूप मोठा फरक आहे. काळजी आपल्याला स्वातंत्र्य देते तर नियंत्रण आपल्याला बांधून ठेवतं. पण हे नियंत्रण करण्याचं हे कडू सत्य तर काहीच नाही, यानंतर तर नात्यात एक खूप मोठी जखम बनते. यामुळे जखम बनू शकते. आपल्या प्रवासातील आठवं कडू सत्य आहे, ती नाही म्हणत नाही, पण मनात नकार ठेवते. बऱ्याचदा ती एखादी गोष्ट करायची नसेल तर एखादा निर्णय आवडला नसेल तरी ती थेटपणे नाही म्हणत नाही. ती ठीक आहे, ठीक आहे बाबा किंवा चल करूया असं म्हणते. पण तिच्या चेहऱ्यावरील भाव किंवा तिच्या आवाजातील नाराजी तुम्हाला सांगून जाते तिला ते आवडलेलं नाही आहे. पुरुष म्हणून आपल्याला वाटतं की ठीक आहे म्हटलंय म्हणजे तिला मान्य आहे. पण मित्रांनो, हे खरं म्हणजे तिच्या मनात त्या गोष्टीबद्दलचा नकार कायम राहतो आणि हळूहळू तो नकार मोठी जखम बनतो. पुरुषांना हे फार उशिरा समजतं, तिचं ठीक आहे म्हणजेच खरोखर ठीक नसतं, तर तिच्या ठीक आहे म्हणण्यामागे अनेक भावना लपलेल्या असतात ज्या नात्यात गैरसमज आणि वाद निर्माण करतात. मित्रांनो, आपण आठवं सत्य पाहिलं, यानंतरची सत्य तर नात्यातील विश्वासालाच धक्का देतील. मित्रांनो, आता आपण एका अशा सत्याकडे आलो आहोत जे अनेक पुरुषांना नात्यात एकटेपणाची जाणीव करून देतं. हे नवं व कडू सत्य आहे, ती स्वतःच्या चुका मान्यच करत नाही. नात्यात जेव्हा काही गैरसमज किंवा वाद होतो तेव्हा चूक नेहमी पुरुषाचीच असते असे आपण सगळ्यांनी कधी ना कधी अनुभवलं आहे. तिचा अहंकार कधीच मान्य करू देत नाही की हो, इथे माझी चूक होती. एखाद्या गोष्टीसाठी तिने माफी मागितल्याचं क्वचितच घडतं. पुरुषांना फार उशिरा समजतं, तिच्या तोंडून सॉरी किंवा माझी चूक झाली हे शब्द बाहेर पडणं खूप कठीण असतं. त्यामुळे नात्यातल्या वादावर कधीच पूर्णपणे पडदा पडत नाही आणि मनामध्ये कडवटपणा साठत राहतो. आपण हे तर काहीच नाही, या पुढचं सत्य तर तिच्या वेगळ्याच रूपाबद्दल आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, घरात तुमच्यासोबत ती वेगळी असते पण बाहेर मित्रमैत्रिणींसमोर ती पूर्णपणे वेगळी का वागते? आपल्याला प्रवासातील दहावं कडू सत्य आहे हे, स्त्री इतरांसमोर बदलते. घरात तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागते पण मित्रमैत्रिणींसमोर किंवा सार्वजनिक ठिकाणी तिचं रूप खूप पूर्णपणे बदलतं. पब्लिकमध्ये ती हसते, स्मार्ट बोलते, खूप उत्साही दिसते, पण घरी आल्यावर ती शांत आणि गंभीर होते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या दोन वेगळ्या आवृत्त्या असतात. एक तुमच्यासाठी जी खरी आणि नैसर्गिक असते आणि दुसरी जगासाठी जी फक्त दाखवण्यासाठी असते. हे सत्य नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करतं, कारण तुम्ही नक्की कोणत्या व्यक्तीवर प्रेम करत आहात हेच कळत नाही. मित्रांनो, आता आपण शेवटच्या दोन सत्यांकडे आलो आहोत. ही दोन सत्य नात्यातल्या मूळ पायालाच हादरवून टाकतात. हे 11वं कडू सत्य आहे की ती नाटक करू शकते.
राग, रडणं, दुखावणं हे सगळं खरं असतं, पण कधीकधी त्या अतिशयोक्ती असते. नात्यात हवं तसं घडवण्यासाठी भावनांचा वापर केला जातो. पुरुषांना हे उशिरा लक्षात येतं की तिचे प्रत्येक अश्रू खरा नसतो. कधीकधी ती भावनांचा उपयोग आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी करते. आपल्या प्रवासातील शेवटचे आणि सर्वात कडू सत्य आहे आणि ती शेवटी व्यावहारिक ठरते. सगळं प्रेम, सगळं वचन, सगळे भावनिक बोल बाजूला ठेवून ती शेवटी तिला व्यावहारिक आयुष्य हवं असतं. भविष्यात कोण तिच्यासाठी सुरक्षित आहे, कोण तिचं आयुष्य कम्फर्टेबल करेल हेच ती निवडते. पुरुषांना हे उशिरा समजतं की शेवटी भावना नाही तर व्यवहार जिंकतो. मित्रांनो, हो, ही होती महिलांबद्दलची 12 कडू सत्य. ऐकायला ती त्रासदायक आहेत, पण हीच ती सत्य आहेत ज्यामुळे अनेक नात्यांचा चेहरा बदलतो. तुम्ही हे सत्य समजून घेतले तर भविष्यात होणाऱ्या अनेक चुका टाळू शकाल, नाहीतर उशीर झाल्यावर फक्त पश्चाताप हातात राहतो. नात्यातील गैरसमज कमी करायचे असतील तर ही सत्य स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डोळे उघडणारा वाटला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असाच भरभरून सपोर्ट राहू द्यात अशी तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते.